तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर माझा पोर्टफोलिओ शेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये तीनशे टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न मला फक्त दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मिळालेले होते. सो आज मी माझा दुसरा जो काही पोर्टफोलिओ आहे तो तुमच्यासमोर ह्या ठिकाणी रिव्हील करणार आहे आणि ह्या पोर्टफोलिओमध्ये मला कसे रिटर्न्स आलेले आहेत आणि ते मी कसे कमवले हे देखील मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे. अर्थातच स्टॉक जे आहे ते थोडेसे सिमिलर आहेत, पण तरीसुद्धा तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की एका स्टॉकचा पोर्टफोलिओ जो असतो तो कशा पद्धतीने ह्या ठिकाणी बनवला जातो. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो पोर्टफोलिओ कोणता आहे. सो मित्रांनो, माझं दुसरं जे अकाउंट आहे एंजल ब्रोकिंगचं, ओके, ते हे अकाउंट आहे आणि ह्याच्यामध्ये मी माझा इन्व्हेस्टमेंटचा दुसरा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. झिरोधाचा एक अकाउंट आहे ज्याच्यामध्ये मी फक्त आणि फक्त ट्रेडिंग करण्याच्या उद्देशाने ह्या ठिकाणी फंड्स टाकत असतो. पण हे जे काही दोन अकाउंट्स आहेत, अपस्टॉक्स आणि एंजल, ह्याच्यामध्ये मी पूर्णतः इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी केलेले आहे. आता तुम्ही बघू शकता जे टोटल रिटर्न्स आहेत मित्रांनो ते एकशे तेरा टक्क्यांचे आहेत दोन वर्षामध्ये. कारण का थोडीशी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती ह्या ठिकाणी काही म्युच्युअल फंड्समध्ये सुद्धा आहे. पण आता सध्या मी काय करतोय, म्युच्युअल फंड्समधून ह्या ठिकाणी इक्विटीमध्ये पूर्णतः शिफ्ट होण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्नात आहे, कारण मला हवी आहे एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ आणि म्युच्युअल फंडमध्ये मला ग्रोथ मिळेल नाही अशातला भाग नाही, पण ती फार लिमिटेड ग्रोथ असेल. सो माझ्या मते आता वेळ आलेली आहे की आता मी माझा जो काही म्युच्युअल फंडचा जो काही पोर्टफोलिओ आहे तो ह्या ठिकाणी ब्रेक करून हळूहळू माझी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ते इक्विटीमध्ये ह्या ठिकाणी प्युअरली इक्विटीमध्ये टाकायला सुरुवात केली पाहिजे. आता मित्रांनो बघूया आपण इक्विटीचा पोर्टफोलिओ कसा आहे माझा. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता टोटल चार स्टॉक्स आहेत यामध्ये, C D S L, Marico, R V N L आणि व्ही बी एल. ओके, हे चार स्टॉक्स मी ह्या ठिकाणी घेतलेले होते मित्रांनो. टोटल इन्व्हेस्टमेंट होती सहा हजार तीनशे एकवीस रुपये. अर्थातच मला इन्व्हेस्टमेंट वाढवता आली नाही, कारण माझे काही मनी प्रॉब्लेम्स त्यावेळेला चालू होते, त्यामुळे जास्त इन्व्हेस्टमेंट मी ह्या ठिकाणी करू शकलो नाही. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की व्ही बी एलमध्ये मला आत्ता ह्या ठिकाणी स्प्लिट मिळालेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की टू रेशो फायचा स्प्लिट ह्या ठिकाणी व्ही बी एलमध्ये कालच ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, अनाऊन्स झालेलं आहे. काल किंवा परवा, एक्झॅक्ट मला डेट आठवत नाही आहे. म्हणजे जी काही पाच रुपयाची फेस व्हॅल्यू होती ती आता ह्या ठिकाणी दोन रुपये झालेली आहे आणि त्यामुळे व्ही बी एलची जी काही स्टॉकची संख्या आहे ती आता ह्या ठिकाणी आणखीन वाढलेली आहे. सगळ्यात जास्त मित्रांनो रिटर्न बघू शकता आर व्ही एन एलमध्येच मला मिळालेला आहे, चौदाशे ब्याण्णव टक्क्यांचा रिटर्न आहे. आणि त्यानंतर खालोखाल जर तुम्ही पाहिलं तर पाचशे वीस टक्क्यांचं रिटर्न मला व्ही बी एलमध्ये ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. मॅरिकोमध्ये ठीक आहे, चांगला रिटर्न मिळालेला आहे, पण जशी जशी मार्केट पळाली त्यानुसार हा काही खास रिटर्न मला वाटला नाही. सिक्स्टी एट पर्सेंट ह्या ठिकाणी रिटर्न मिळालेला आहे. मला एक्सपेक्टेड होतं की ह्या ठिकाणी मला एक around hundred percent plus returns मला मिळतील, पण तसं काही या ठिकाणी झालं नाही. सी डी एस एलने सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी उत्तम रिटर्न दिले, अकराशे शहाण्णव रुपये ह्या ठिकाणी मला प्रॉफिट आहे आणि तब्बल शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्क्यांचं रिटर्न मला ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. आता मित्रांनो बघा कसं होतं, ज्यावेळी तुम्ही पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करता, हे जास्त इम्पॉर्टंट नाही की सगळे स्टॉक तुमचे परफॉर्म केले पाहिजेत. भले समजा तुम्ही दहा स्टॉकचा पोर्टफोलिओ बनवला आणि लाँग टर्ममध्ये सपोज करा दोन किंवा तीन स्टॉक जरी ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने परफॉर्म केले तरीसुद्धा तुमचा सगळाच्या सगळा पोर्टफोलिओ तुम्हाला मल्टीबॅगर रिटर्न्स ह्या ठिकाणी देऊ शकतो. हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे आणि आत्ता देखील सांगतो. त्यामुळे क्वालिटी स्टॉक्स पिक करा. डेफिनेटली लाँग टर्ममध्ये कोणता ना कोणता स्टॉक ह्या ठिकाणी मल्टीबॅगर बनून तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो ह्या ठिकाणी चांगला ह्या ठिकाणी काय करेल, बिल्ड करेल. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.